सुहास बाबर यांचा झंझावत, कोटीच्या कोटी उड्डाणे. हिंगणगादे येथे विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न. सुहास भैया बाबर यांच्या हस्ते हिंगणगादे येथे विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. सुहास भैया बाबर यांनी कामाचा धडाका लावत स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आलेल्या विविध विकास कामांचा भूमिपूजन तसेच उद्घाटन सोहळा अनेक गावात पार पडत आहेत. जनसेवेचा वसा घेऊन सुहास भैया बाबर हे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पावलावर पाऊल ठेवत मतदारसंघात विकास कामांचा धडाका लावला आहे. 2 वर्षापूर्वी हिंगणगादे येथे मोठा पाऊस झाल्याने नेवरी रोडवरील पुलावरून पाणी वाहून जात असताना सोहन पवार वय वर्ष 12 या शाळकरी मुलाचा वाहून जाऊन दुर्दैवी मृत्यू झाला होता. याची दखल संवेदनशील आमदार अनिल भाऊ बाबर यांनी घेऊन सदर पूल मंजूर केला. त्या पुलाचे भूमिपूजन भैयांचे व मोहन नाना मदन यांच्या हस्ते करण्यात आले. हिंगणगादे हे गाव पूर्वीपासून अनिल भाऊंच्या विचाराचे असून येथून पुढेही भैयांच्या पाठीशी उभा राहण्याचा गावकऱ्यांनी विश्वास दिला. यावेळी सुहास भैयांनी गावातील विकास कामाचा रथ आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने यापुढेही चालू राहील असे आश्वस्त केले. टेंभू योजनेचे जनक कार्यसम्राट आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या प्रयत्नातून मंजूर विविध विकास कामांचा हिंगणगादे येथे शुभारंभ व लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी माननीय श्री मोहनराव मदने नाना, संस्थापक MM ग्रुप महाराष्ट्र राज्य, MM ग्रुपचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंजूर कामे: हिंगणगादे ते घानवड ओढ्यावरील पुलाचा लोकार्पण सोहळा 1 कोटी 92 लाख. हिंगणगादे ते नेवरी रोड ओढ्यावरील पुलाचे भूमिपूजन 3 कोटी 45 लाख. हिंगणगादे येथील मदने वस्ती ते इनामदार वस्ती येथे ओढ्यावरील पूल बांधणे 25 लाख. हिंगणगादे ते चिखलहोळ रस्ता डांबरीकरण कामाचा लोकार्पण सोहळा 20 लाख. जिल्हा परिषद शाळा हिंगणगादे येथील शाळा दुरुस्ती व सुधारणा करणे 33 लाख. गावठाण येथील रोहित्र डीपी कामाचा लोकार्पण सोहळा 42 लाख. खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रूट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक 34 19 2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.